हो, मी तसं पत्र दिलेलं आहे. मी डॉक्टर मंगेश रामभाऊ मेंढे, विशेष कार्य अधिकारी, विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावती इथं कार्यरत आहे. जेव्हा मी या वैद्यकीय सेवेत जेव्हा परमनंट झालो तेव्हा 22 फेब्रुवारी 2010च्या शासन निर्णयानुसार आमच्या ऑर्डरमध्येच तसं नमूद केलेलं आहे पॉईंट नंबर 9मध्ये की भारत संरक्षण किंवा संरक्षण सेवेशी संबंधित अशा पदावर वेळ आल्यास तुम्हाला जावे लागेल. तर सध्याची कंडिशन बघता, युद्धजन्य परिस्थिती बघता भारत आणि पाकच्या, तर वैद्यकीय क्षेत्राचं माझं शिक्षण हे MBBS MS ENT झालेलं आहे. इमर्जन्सी सर्व्हिसेसमध्ये माझी सेवा हे येत असते. तर माझी अशी इच्छा आहे की मला भारतातल्या कोणत्याही युद्धजन्य परिस्थितीचे लोकेशन आणि ठिकाणी तिथं सेवा करण्याची संधी मिळावी. जवानांना जे अत्यावश्यक वैद्यकीय फॅसिलिटी जे लागत असतील ते माझ्याकडून मिळावे अशी माझी इच्छा आहे आणि मी कुठे पण जायला तयार आहे. प्रत्येक नागरिकाला वाटत असते की आपण देशसेवा करावी. आणि माझे आजोबासुद्धा हे महार बटालियनमध्ये होते आणि माझे काकासुद्धा मिलिटरीमध्ये होते. माझे वडील हे फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये होते. तर माझं स्वप्नसुद्धा हे मिलिटरीचंच होतं की NDAमध्ये जाऊ, एअरफोर्समध्ये जाऊ. ते न होता मग मला वैद्यकीय शिक्षणात जावं लागलं. तर ते आता परिस्थिती आली अशी आणि म्हणून मी माझ्याकडून सेवा हे व्हावी यासाठी मी तसं पत्र दिलेलं आहे. पत्रव्यवहार हे प्रॉपर होण्यासाठी आमचे जे कार्यालयीन प्रमुख असतात विभागीय संदर्भ सेवेचे वैद्यकीय अधीक्षक यांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि ते प्रॉपर चॅनलनुसार मग ते माझी प्रत हे माननीय कलेक्टर अमरावती आणि डेप्युटी डायरेक्टर संचालक अकोला मंडळामार्फत डायरेक्टर आणि मंत्रालय स्तरावर जाईल. सेवेसाठी चान्स मिळाला म्हणजे काम करायचा चान्स मिळाला तर ते माझे सौभाग्य आहे आणि माझं म्हणजे माझं जीवनाचं सार्थक लागेल. प्रत्येकाला वाटत असते एकदा अशा कंडिशनमध्ये आपण जाऊन सेवा द्यावी.